अहो काय करून राहिले तुम्ही?
काही नाही, बोल ना, काय म्हणतं?
वावरात जाता काय थोडेसे? मले पूजासाठी गव्हाच्या उंब्या हरभरा आणून देता काय? पूजेसाठी पाहिजे.
बरं ठीक आहे ना रुपा, घेऊन येईन. तसाही मी आता वावरातच चाललो होतो. फक्त दोनच वस्तू आणा लागते काय? काही आवडे बोरं गिरं नाही आणा लागत काय?
अं, नाही नाही, आवडे बोरं गिरं नाही आणा लागत. त्याच दिवशी मी बाजारात गेली होती तर घेऊन आली आवडे बोर, ऊस, गाजर, वाटाण्याच्या शेंगा बाजारातूनच घेऊन आली मी.
हत तिची बहीण, आता आवडेनं बोरं कायले आणाले पाहिजे होते बाजारातून, तू बी पैसेच खर्च करत राहतं. हा त्याच्यातच पन्नास साठ रुपये घातले असन. आता वावरातच तर भेटून जाते आवडेनं बोरं. काय रुपा तू बी डोकं नाही वापरत.
हा जास्त महाग नाही झाले हो, वीस वीस रुपयाचे घेऊन घेतले. बरं जाऊ द्या, आता काय वाया जाऊन राहिले काय ते. जा बरं मग पटकन आणून दे जा, हा पूजा उजा मांडतो आणि मग स्वयंपाकाला लागा लागन.
बरं बरं ठीक आहे ना, आता सरळ वावरातच जातो आणि आणून देतो तुले.
बरं ठीक आहे, या मग लवकर. अमाय अजून काय पाहिजे पूजेसाठी? भुईमुंगाच्या शेंगा नाही, भुईमुंगाच्या शेंगा पाहिजे, घरी तर आहे नाही. एक काम करतो, शांता मावशीच्या घरी जातो, शांता मावशीच्या घरी तर राहते शेंगा, घेऊन येतो मुटक घर. गण्या कसे लागते रत्नाळे?
चांगले लागते ना आजी, मस्त लागून राहिले गोड गोड.
हो खाय मग, हा आज स्वयंपाक नाही आहे, हेच खा लागन, पोटभर खाऊन घे.
खरंच काय आजी, आज स्वयंपाक नाही आहे, हेच खा लागन काय?
हो हो आज याच्यावरच दन काय, मस्त रत्नाळे, तिळगुळ, लाडू, चिक्की काय काय खावायचं आहे खाऊन घे, आज काही स्वयंपाक नाही आहे.
नाही ना आजी, स्वयंपाक बनवजो, तुमच्यासाठी नसन बनवायचं तर नका बनवू, पण माझ्यासाठी दोन पोळ्या टाकजो आणि टमाट्याची चटणी बनवजो.
<laughs> आज कुठं पोळ्या रे, आज पोळ्या गिळ्या नाही बनत, आज बनवतो मी ज्वारीच्या भाकरी आणि वालाच्या शेंगा.
नाही आजी, माहित आहे ना मी भाकर नाही खात, मी नाही खाणार भाकर.
बरं नको खाऊ, उपास करून घेजो मग, नाही खात तर. काय झालं बाई प्रिया, काय म्हणतं गण्याले?
अहो, कोण कोण उडवून राहिलं पतंग?
सगळेच आहे ना, तुझीच वाट पाहून राहिले, चाल ना लवकर.
बरं बरं येतो, चाल तू.
हो हो चाल मग लवकर. अरे खाऊन तर घे पहिले, तसाच पयाला खाऊन घे ना. गण्या पाणी तर पिऊन घे, तसाच जात काय, पाणी पिऊन घे पहिले अन मग जाय.
शांते, झाला काय स्वयंपाक? भूक लागली ना, किती जोरात भूक लागली, वाढणं टाक.
काय हो तुम्ही बी सणावाराच्या दिवशी ना धीर नाही धरत बाप्पा. भूक लागली काय, भूक लागली काय, एकदम काय खै खै सुटून जाते काय तुम्हाला?
खै खै म्हणजे आता वाजून किती राहिले, साडे दहा वाजून गेले, मग भूक नाही लागत काय?
थांबून जाणं. आ आज सणाचा दिवस आहे, मस्त पूजा उजा मांडतो, पूजा करतो आ आणि मग स्वयंपाकाला लागतो. स्वयंपाक काय भात होते, भाकरी आणि भाजीच तर बनव नाही.
हत्तीची बहीण अजून स्वयंपाकालेच लागायची आहे नाही? बनवा ना लवकर बनवा ना, काय आज उपाशीच मारता काय?
अव सणावाराच्या दिवशी होतेच टाईम आता. आ सणावाराच्या दिवशी किती कामं करा लागते, झाडझूड करा, पोछा लावा, एक दोन कामं तर जास्तीचेच निघते. तर थांबून जा ना आता, भूक लागली भूक लागली, पूजा उजा करू द्या. हा मग कर जा जेवण आरामात.
काय म्हणतो मग, उपाशीच राहू काय मी, उपाशीच राहू काय?
नाही हो, उपाशी कायले राहता. रत्नाळे आहे रत्नाळे खा, तिळगुळ आहे तिळगुळ खा, हा चिक्की आहे चिक्की खा, लाडू आहे लाडू खा, सगळंच तर बनवून ठेवलं.
असं आहे काय, दे ना मग खावाले. हा आण मग रत्नाळे आण, तिळगुळ घेऊन ये, आणि काय चिक्की विक्की लाडू काय काय आहे तर थोडं थोडं घेऊन ये बरं.
अं, बरं ठीक आहे, आणून देतो तुम्हाला तिळगुळ लाडू गिडू सगळंच. आणि रत्नाळी इथंच आहे सोप्यावर, खाऊन घ्या. गण्याचे होय ते, खाता खाता तसाच पळायला.
खाता खाता पाहिला म्हणजे कुठं गेला तू आता?
अं, कुठं जाईन तो, पतंग उडवायला गेला लेकराय बरोबर.
कायले पाठवाले पाहिजे होतं शांते पतंग उडवाले? हा बोटगी चिरून ठेवन ना, समजते काय लेकरायले?
अहो आता त्या दिवशी आणले तर तो काय तसाच बसन काय मग घरात? हा आता सगळे लेकरं उडवून राहिले आणि तो काय उडवणार नाही काय? उडू द्या ना आजच्या दिवस, आता एक दोन दिवस उडवून घेईन, मग काय उडवते, उडवू द्या.
बरं जाऊ दे, घेऊन ये बरं पाणी आणजो ग्लासभर.
अं, हो हो.
ये ये बाई रुपा, ये ये.
अम्मा काकाजी तर समोरच बसले, काकाजी समोर तर मागायला शरमी लागते. आता कशी म्हणू मावशीले मले मुठभर शेंगा पाहिजे म्हणून. अं, ये ना रुपा, कशी काय आली? मावशी काम होतं थोडस. सांग ना तर मग कोणतं काम आहे तर. शांता मावशी जवळ या ना, सांगतो मग. शांता मावशी मुठभर शेंगा पाहिजे होते भुईमुंगाच्या पूजासाठी, देतो काय? <laughs> अहो तर घेऊन जाजो ना, हाय शेंगा दोन तीन कट्टे आपल्या घरी शेंगा, काय मुठभर शेंगा नाही देणार काय तुले? घेऊन जाजो.
रुपा काय होय, काय तो मंत्र म्हणून राहिली शांता मावशीच्या कानात?
अं, काकाजी मंत्र नाही होय.
मंत्र नाही होय तर काय म्हणून राहिली म्हटलं मग कानात? मला वाटलं काही मंत्र सांगून राहिली काय तू कानात.
<laughs> नाही हो, मंत्र नाही होय. आता तुम्ही बसलाय ना तर तिले शरम लागून राहिली, कशी मागू काय मागू, शेंगा पाहिजे तिले. आज अं, पूजा मांडायला लागते नाही काय भुईमुंगाच्या शेंगा.
असं असं घेऊन जा ना बाई, घेऊन जाय, देऊन दे तिले टोपलीभर शेंगा देऊन दे.
अं, नाही नाही काकाजी, टोपलीभर शेंगा नाही पाहिजे, मूठभर शेंगा पाहिजे फक्त, टोपलीभर शेंगा नाही पाहिजे.
घेऊन जाय ना, घेऊन जाय, पूजा करजो, आणखी काही शिल्लक राहीन तर खाजो मस्त भाजून.
अं, नाही नाही काकाजी, राहू द्या राहू द्या, फक्त पूजेसाठी पाहिजे होते मले. घरी तर म्हणा शेंगदाणे आहे, पण मी म्हटलं राहू द्या, शेंगाच आणतो म्हटलं शांता मावशीच्या घरून.
बरं बरं, चांगलं केलं ना, चांगलं केलं, आली तर घेऊन जाय मग. झालं जेवण गिवण?
नाही काकाजी, व्हायच आहे ना, टाइम आहे जेवणाले. आता पहिले पूजा उजा करतो मग करा लागन जेवण.
अं, बस ना मग, रत्नाळे खाऊन घे. अं, शांता मावशीनं तिळगुळ रत्नाळे चिक्की लाडू सगळंच बनवून ठेवलं म्हणते, करून घे नाश्ता आणि मग जाजो घरी.
अं, नाही नाही काकाजी, करा करा तुम्ही करा, येईन मी एखाद्या वेळेस नाश्ता करायला.
अं, मग कधी येजो, तोपर्यंत राहीन काय मग रत्नाळे? आ आज बनवले मावशीनं म्हणून म्हटलं खाऊन घे.
अं, खाल्लेच ते काकाजी, पण टाइम नाही ना आता, घरी कामं तसेच पडले आहे. येईन ना मी एखाद्या दिवशी येईन खावाले.
बरं येजो मग.
अं, चाल मग देतो तुला शेंगा. हो मावशी.
सगळे लेकरं पतंग उडून राहिले माझ्या संगचे. हा, माझे मित्र मैत्रिणी मला दे पतंग घेवाले पैसे.
अरे पैसे नाही आता माझ्याजवळ, नाही तर दिले असते तुले पतंग घेवाले पैसे. आ दोनशे रुपये आहे तर पूजेचं सामान आणन, नारळ आहे, अगरबत्ती आहे, कापूर आहे, गुलाल, कुंकू. आ पूजेचं सामान नाही आणा लागत काय?
आई तर मग दोनशे रुपयाचं सामान होते काय? हा, पन्नास रुपयाचं सामान होईन ते, आणि बाकीचे पैसे आहे ना मग शिल्लक दे ना मग. आई दे ना, पन्नास रुपये पाहिजे मला फक्त.
नाही रे, शिल्लकच नाही राहत ना पैसे. दोनशे रुपयात अजून रवा आहे, साखर आहे, खोबरा किस आहे, ते आणा लागन उद्यासाठी.
मला नको सांगू आई, मला पतंग पाहिजे म्हणजे पाहिजे. सगळे जण उडून राहिले, मी उडू नाही का? मला घेऊन देतो. आई तीसच रुपये दे मग, दहा दहाचे दोन पतंग घेईन आणि दहा रुपयाची फिरकी घेईन.
बरं ठीक आहे, तर एक काम कर, मी चिठ्ठीत तुले सामान लिहून देतो, ते सामान घेऊन ये आणि तू हे पतंगी घेऊन ये जो.
बरं दे मग लवकर लिहून आणतो मी.
हो.
काका पतंग पाहिजे ना मला, दोन पतंग देऊन द्या आणि एक माझा देऊन द्या.
अरे बाबू पैसे शिल्लक नाही राहिले म्हटलं, दोनशे रुपयाचं सामानच झालं, आता पतंग कसा काय देऊ मी?
काका काय करा तुम्ही, सामान कमी करा पण मला दोन पतंग आणि फिरकी द्या तुम्ही.
काय कमी करू मी? हा सगळं तर पूजेचं सामान आहे त्याच्यात, हा जे सणावाराचं सामान आहे तेच आहे, आणि काय कमी करायला लावतो मला आता?
काका काही कमी करा तुम्ही, काही कमी करा पण मला दोन पतंग आणि फिरकी द्या तुम्ही.
अरे सुनील सांग बरं या पोराले समजावून, हा दोनशे रुपयाचं सामान झालं तरी म्हणते या दोन पतंग आणि फिरकी पाहिजे म्हणते, आता कुठून देऊ मी? नाही तर म्हणते काही सामान कमी करा म्हणते, आणि याच्यानं सगळं जे जे आवश्यक सामान आहे पूजेचं सामान सणावाराचं सामान ते ते बरोबर लिहून दिलं, आता तू सांग कसा काय देऊ मी? असं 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 आहे काय? तर एक काम करा, अं, पाच पतंग देऊन द्या आणि फिरकी देऊन द्या आणि पैसे माया जोडून घेऊन घे जा.
घ्या सुभाष काका, आता माझ्या काका घेऊन देऊन राहिले ना पतंग, द्या मग आता मला पटकन पाच पतंग द्या आणि फिरकी द्या.
बरं बरं ठीक आहे, देतो देतो.
द्या मग पटकन, सगळे जण उडून राहिले, मला जात आहे पतंग उडवाले.
हो हो देतो देतो. आणि कोणत्या कलरची देऊ पतंग?
द्या ना सगळेच कलर देऊन द्या, एक एक कलर.
बरं बरं देतो देतो.
चाल गड्या, आता पटकन पूजा मांडतो, पूजा करतो आणि मग जेवण खावण करून जा लागन पतंग उडवाले. शांताबाईनं कालच सांगून ठेवलं ये जो म्हणे पतंग उडवाले, नाही तर मग म्हणून पाय बा सांगून ठेवा तरी येत नाही चंद्रकला मले म्हणून नाही. हो तशीच करतो, बोलाचं काम नाही पडू देत, मस्त चालली जाईन पतंग उडवाले, एक दोन पतंग उडवून आणि येऊन जाईन मग, नाही तर बसली राहीन तिथंच.
अमाय बाई, पूजाची तयारी चालू आहे का चंद्रकला?
हो शांताबाई पूजा मांडतो ना, पाय बरं माया पूजेच्याच टायमीवर आली तू, चांगलं झालं, आता आपण दोघी मिळून करून घेऊ पूजा.
अं, बरं बरं ठीक आहे ना, करून घेऊ लेकाले.
तुही झाली असन पूजा गिजा?
हो हो आत्ताच झाली ना पूजा. मी म्हटलं चाल बा काय करून राहिली तू तर पाहून येतो म्हटलं, आणि मग जाऊन आपण पतंग उडवाले, म्हणून मी आले तुले सांगाले कर बा पटपट काम म्हणून.
असं असं जाऊ ना मग शांताबाई, कामं गिमं सगळेच झाले, स्वयंपाकी झाला, आता फक्त पूजा मांडतो, पूजा करतो आणि जेवण करतो ना जाऊ मग.
अं, बरं बरं ठीक आहे ना, घे मग मांड मग पूजा.
हो शांताबाई मी पूजा मांडून राहिली, काही चुकन तर सांगजो.
<laughs> बरं ठीक आहे ना, सांगत सांगा ना, आता आली ना मी.
अं, काहून तुले मांडता नाही येत काय पूजा?
मांडता येते म्हणा, पण काही भूलचूक झालं तर सांगजो म्हटलं.
बरं बरं ठीक आहे ना, सांगतो सांगतो. काय पूजा मांडणं काय लय मोठी कठीण गोष्ट आहे काय? अम्मा सिंपलच आहे, काय कठीण आहे काय पूजा मांडणं? आ सोपी गोष्ट आहे. काही नको करू, एक चौरंग पाट घे आणि त्याच्यावर ब्लाऊज पीस ठेव जो नवीन, लाल कलर पिवळा कलर कोणता कलर आहे तर मस्त नवीन ब्लाऊज पीस पाहिजे.
हाय ना शांताबाई, ब्लाऊज पीस घे आणून ठेवलाय.
अं, बस तर मग ब्लाऊज पीस ठेव आणि त्याच्यावर अक्षिदा टाक पाच ठिकाणी आणि मग हे सुघट ठेव त्याच्यावर आणि त्याले मग हळदी कुंकू लाव चारी बाजूनं आणि मग त्याच्यात हे फळं टाकजो. आपण जे जे ठेवतो ते सगळं ठेवा लागते आणि अक्षिदा टाका, फुलं, हा आपण जशी पूजा करतो तशी पूजा करा. आणि मग पूजा झाल्यावर हे पाच सुघट आहे तर एक घट तुळशीजवळ ठेवा लागते, एक घट आपल्या देवळाजवळ ठेवा लागते आणि एक घट अं, राम सीताच्या मंदिरात न्या लागते, नाही तर मग विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात न्या, तिथं ठेवा लागते. आणि मग एक वाहनमध्ये द्या लागते जे कोणी आपल्या घरी येते त्याले.
हो तेवढं तर माहीत आहे म्हणा.
<laughs> असं असं माहीतच होतं काय, मग बिनफालतू सांगितलं मी ना.
नाही हो शांताबाई, सांगितलं तर काय वाया गेलं काय, चांगलं आहे सांगितलं तर. बरं बस ना मग, हा उभीच आहे आली तेव्हापासून, बस ना, हा शांततेनं पूजा उजा करू आणि जाऊ मग पतंग उडवाले.
हो पहिले पूजा करू, जेवण करू आणि मग जाऊ पतंग उडवाले. काय म्हणते तिकडे शाळेच्या ग्राउंडवर.
हो शांताबाई, तिकडे पतंग अटकत नाही ना काही नाही, गावात तर घरं आहे, झाडं झुडं तर अटकाचं भेव लागते.
हो तर तिकडे जाऊ ना मस्त शाळेच्या ग्राउंडवर आणि तिकडे उडवू पतंग, तिकडे झाडं नाही झुडं नाही नाही.
बरं ठीक आहे ना, बस मग.
हो हो चला मग मित्रांनो, आम्ही मस्त आता पूजा करतो आणि मग जाईन पतंग उडवाले. तर तुम्ही बी आमच्या संग चाल जा मग ग्राउंडवर पतंग उडवाले आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, शेवटपर्यंत पाहत जा. चला मग समोरचा व्हिडिओ पूर्ण पहा. आई सोळा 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 धागा सोळा धागा सोळा मांजातून धागा सोळा. सोडूनच तर राहिली व सोडूनच तर राहिली. आई फिरवा लागते, ते जी फिरकी आहे ना त्याला फिरवा लागते तेव्हा धागा निघनते. तुम्ही फक्त पकडूनच ठेवता, गोल गोल घुमवा ते, गोल गोल घुमवा, पतंग तुटन ना नाही तर. घ्या घुमवा घुमवा गोल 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 घुमवा. जमलंय जमलं, सोळा सोळा तसाच धागा सोळा.
बबिता घे घे घे, अजून वर घे, अजून वर घे,
आई वा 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 मस्त मस्त, आपला पतंग पाय किती वर पर्यंत पोहोचला नाही. सोड सोड सोड, तशीच धागा सोडा, तशीच धागा सोड माझ्यातून. हो आई तू उडून घे आणि मग मी उडवून का हे पतंग कटल्यावर. गण्या पाहिजे का पाहिजे नाही तर कट्ट्यात आपली पतंग. एक काम कर, खाली घे तू, खाली खाली, मी धागा गुंततो पटापट पटापट. बबिता घे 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 गण्याची पतंग काट लवकर काट लवकर.
घे बबिता, काट काट काट, गण्याची पतंग काट.
शांता मावशी मी आता तुमची पतंग काटतो.
वा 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 बबिता, उडव उडव उडव, अजून वर उडव.
उडवा उडवा, अजून वर उडवा.
मस्त बबिता, एक नंबर एक नंबर, मस्त मस्त. घे घे घे, आणखी वर घे, आणखी वर घे.
थांबा थांबा वहिनी, मी ना आता तुमची पतंगच काढतो. <laughs> पाहू ना रुपाताई, आता तुम्ही माई पतंग काढता का मी आता तुमची पतंग काढतो? पाहू पाहू घ्या या मग.
पाहिजो पाहिजो बबिता, बरोबर पाहिजो. रुपाची पतंग येऊन राहिली, बरोबर पाहिजो.
घे बाई राणी, घे घे घे, धागा सोड धागा सोड, ढिला सोड ढिला सोड, फिरव फिरव फिरव, मांजा फिरव. चंद्रकला बसूनच गेली, हा थकली काय? दोन तीन पतंग उडवल्या तर हा बसूनच गेली खाली, ये ना इकडे.
नाही हो शांताबाई, आता नाही उडवत बाप्पा. उडवल्या ना दोन तीन पतंगा, आता नाही उडवत. हात चिराचा बोट चिराचा भेव लागते बाप्पा.
<laughs> काय हो चंद्रकला, तुम्ही बोट चिराले भेता हा? आजचा दिवस आहे मस्त, एक दोन दिवस तर एन्जॉय करून घे ना. घे ये इकडे. नंदाबाई उडवा ना तुम्ही बी.
उडवताच नाही येतो शांताबाई, नाही तर उडवलं असतं बा.
चंद्रकला उडवून देते ना, मग तुम्ही उडव जा, वर गेल्यावर उडवता येते.
नाही नाही शांताबाई, उडवा तुम्ही उडवा.
घ्या ना घ्या ना, हा एवढे मोठे पतंग आणून ठेवले तुमच्यासाठी आणि उडवत नाही. चंद्रकला उड बरं, उडव उडव.
नाही नाही शांताबाई, उडव ना, आता नाही उडवत मी. प्रीती येवाची आहे, मंदा येवाची आहे, हा आणि आशा बी नाही आली. त्या तिघी चौघी येईन कनी तेव्हा त्याला उडवायला लावजो.
अमाय हो गया, त्या आल्याच नाही, नाही येतच असन मग.
हो तर त्याच्यासाठी ठेव ना मग, काय आपणच खतम करून घेऊ काय? त्याच्यासाठी ठेव चार पाच पतंग.
<laughs> चार पाच पतंग काय होते, वर गेल्याबरोबर तर बाट तुटते.
जमलं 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 गण्या, जमलं जमलं.
शांते, झालंच नाही का पतंग उडवून?
नाही ना हो, झालेच नाही ना पतंग उडवून, उडू द्या ना, काय काम आहे आता बोला.
काय काम आहे म्हणतं, जेवणा गिवणाची फिकर आहे तुले? आज सकाळपासून उपाशी आहे मी, तर जेवा गिवाले देणं. बाबाही तिकडे तसेच बसले आहे, बाबाले ताट वाढून नाही दिलं, येऊन गेला इकडे पतंग उडवाले.
अहो बाबाले म्हटलं होतं जेवण करता काय, तर नाही म्हणे थोड्या वेळानं करन असे म्हणत होते, आणि तुम्ही काही घरी नव्हते.
अं, चला ना तर मग घरी, हा पतंग उडून झाले असन तर चला, टाटं गिटं वाढून द्या, जेवण गिवण करतो.
अशा आहे तुम्ही हा, एक दिवस बी शांततेनं राहू नाही देत हा. आता सगळं तर घरीच होतं, भाजी आहे भाकरी आहे, आता आहे तर घेणं आणि खाणं हेच नाही होत काय तुमच्यानं? इथं आले बोलावाले एवढ्या दूर, चला चला चला.
चाल ना मग आता, झाले असन ना पतंग उडवून.
बरं जा तुम्ही, येतो मी तुमच्याच मागं. चला मग मित्रांनो, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आहे. हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांती. चला मग मित्रांनो, सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात. Bye bye.